औसा तालुक्यातील शेतकऱ्याचं सरसगट कर्ज माफ करा. अल्पसंख्याक बहुल वस्ती असलेले गजापुर येथे मस्जिदमध्ये घुसून मस्जिद व कुराणची विटंबना करणाऱ्या व घरात घुसून नासधूस करणाऱ्या आरोपींना अटक करा. कॉग्रेस कमिटीचं धरणं आंदोलन. औसा तालुक्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करणं व गजापुर विशालगड कोल्हापूर येथील हिंसाचार माजवणाऱ्यावर कडक कारवाई करावी या मागणीसाठी औसा तालुका कॉग्रेस कमिटीच्या वतीनं औसा तहसील कार्यालयासमोर धरणं आंदोलन करून औसा तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आलं. भारतीय समाज व्यवस्थेतील शेतकरी हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. मागील वर्षी अत्यंत कमी पाऊस झाल्यामुळं शासनाच्या वतीनं औसा तालुका हा दुष्काळग्रस्त जाहीर करण्यात आलेला होता व त्यावेळी पंचवीस टक्के अग्रिम विमाही देण्यात आला होता. कमी पावसामुळं औसा तालुक्यातील शेतकरी अडचणीत सापडल्यामुळं व तसेच शेतींना शेती न पिकल्यामुळं औसा तालुक्यातील शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला होता. त्यामुळं बँकेतून कर्जही घेतलेलं आहे. तरी ज्याप्रमाणे तेलंगणा सरकारनं सरसकट दोन लाख पर दोन लाखापर्यंत कर्जमाफी केली आहे, त्याच धर्तीवर आपणही औसा तालुक्याच्या शेतकऱ्यांना सरसकट कर्ज कर्जमाफी देण्यात यावी. मागील पंधरा दिवसापूर्वी विशालगड किल्ल्याभोवतालच्या अतिक्रमणाच्या नावाखाली काही असामाजिक तत्वांनी विशालगडाच्या पायथ्याशी चार किलोमीटर लांबी असलेल्या एका मुस्लिम अल्पसंख्याक बहुल वस्ती असलेले गजापुर येथे घरात घुसून नासधूस केली व तसेच लाखो रुपयांचं साहित्य, गाड्या वगैरेही तोडफोड करून महिला व लहान मुलांना मारहाण केली. तसेच मस्जिदमध्ये तोडफोड करून पवित्र कुराणची विटंबना केली. तरी अशा असामाजिक तत्वांना त्वरित आळा घालण्यासाठी या हिंसाचारात सहभाग असणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर मोक्का अंतर्गत कारवाई करावी. तसेच सर्व प्रकरण प्रकरण हाताळण्यात असफल ठरलेल्या कोल्हापूरचे जिल्हाधिकारी व पोलीस अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. या दोन मागण्यांसाठी आज औसा तहसील कार्यालयासमोर औसा शहर व तालुका काँग्रेसच्या वतीनं धरणं आंदोलन करून निवेदन सादर करण्यात आलं. वरील मागण्या मान्य नाही झाल्यास येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला. यावेळी काँग्रेस कमिटीचे शकील शेख, तालुकाध्यक्ष दत्तोपंत सूर्यवंशी, शहराध्यक्ष इंजिनियर अझहर आशमी, तालुका महिला अध्यक्ष सईताई गोरे, खुंदमीर मुल्ला, खाजा शेख, जोग जोगदंड ज्ञानोबा, सय्यद जाफर, खाजा पठाण, रिजवान अमीम सय्यद, अनवर बागवान यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
तहसील कार्यालयासमोर कॉग्रेस पक्ष शहर आणि तालुका आणि सर्व कार्यकर्ते मिळून शेतकऱ्यांना कर्जमाफी सरसकट झालीच पाहिजे याबाबतचं निवेदन आणि मुख्यमंत्री महोदयांना तहसीलदार औसामार्फत देत आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी राज्यामध्ये अनेक ठिकाणी दंगली घडवण्याचा प्रयत्न होत आहे. मागे गजापुर येथील विशालगड येथे एक मोठा हल्ला झाला मशिदीवर आणि त्या ठिकाणच्या लोकांवर फार मोठा अन्याय झालेला आहे. आतापर्यंत त्या अन्याय करणाऱ्या लोकांना शासनाने कारवाई केली नाही, त्यांना अटक केली नाही, तर त्या लोकांवर ताबडतोब कडक कारवाई करावी आणि त्यांना अटक करावं अशी या ठिकाणी निवेदन देऊन विनंती करत आहोत.